वृंदावनी भजनी मंडळ, अमरावती. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. सासू सासरे एकात, सासू सासरे एकात, मृदंग घेतला हातात, मृदंग घेतला हातात, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. जाऊ भासरे एकात, वीणा घेतला हातात, जाऊ भासरे एकात, वीणा घेतला हातात, टाळ वाजत वाजत खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. ननंद दीर एकात, टाळ घेतला हातात, ननंद दीर एकात, टाळ घेतला हातात, टाळ वाजत वाजत खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. तुळस घेऊन डोहीवरी, सखुबाई जनाबाई निघाली वारीला, तुळस घेऊन डोहीवरी, सखुबाई जनाबाई निघाली वारीला, टाळ वाजत वाजत खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.
फुलान देव्हारा सजला ग सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. तुझ्या गळ्यात तुळशीच्या माळा, दर्शन जमला भक्तांचा मेळा. तुझ्या गळ्यात तुळशीच्या माळा, दर्शन जमला भक्तांचा मेळा. दारात रांगोळ्या सजल्या ग, सजल्या ग, विठुराया गालात हसला ग. दारात रांगोळ्या सजल्या ग, सजल्या ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. बसला चंद्र भागेच्या तीरा, तुझा रे विठ्ठल महिमा न्यारा. बसला चंद्र भागेच्या तीरा, तुझा रे विठ्ठल महिमा न्यारा. मनात आनंद भरला ग, भरला ग, विठुराया गालात हसला ग. मनात आनंद भरला ग, भरला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. आषाढी वारीची रंगत न्यारी, आली भेटाया तुझ्या दरबारी. आषाढी वारीची रंगत न्यारी, आलो भेटाया तुझ्या दरबारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. ते गावी जावे गजानन पाहावे, से गावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, हो आनंदाने दर्शन घ्यावे. हाती घेऊनी तांब्याचे भरण, धुवू गजानन बाबाचे चरण. हाती घेऊनी तांब्याचं भरण, धुवू गजानन बाबाचे चरण. ते गावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे.
आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. हाती घेऊनी गंधाची वाटी, लावू गजानन बाबाच्या मूर्ती. हाती घेऊनी गंधाची वाटी, लावू गजानन बाबाच्या मूर्ती. शेगावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे. आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. हाती घेऊनी फुलांचा हार, वाहू गजानन बाबाच्या गळा. हाती घेऊनी फुलांच्या माळा, वाहू गजानन बाबाच्या गळा. शेगावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे. आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. हाती घेऊनी प्रसाद पेढे, ठेवू गजानन बाबाच्या पुढे. हाती घेऊनी प्रसाद पेढे, ठेवू गजानन बाबाच्या पुढे. शेगावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे. आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. हाती घेऊनी पंच आरती, हाती घेऊनी पंच आरती, ओ वाळू गजानन बाबाच्या मूर्ती. ओ वाळू गजानन बाबाच्या मूर्ती. शेगावी जावे गजानन पाहावे, शेगावी जावे गजानन पाहावे, गण गण मंत्र जपावे. आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे.
चला हो चला चला पंढरीला, चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. आषाढी एकादशीला जमला भक्त मेळा, आषाढी एकादशीला जमला भक्त मेळा, साधू संत झालेत गोळा, साधू संत झालेत गोळा. टाळ मृदुंग गजर मुखी हरी बोला, टाळ मृदुंग गजर मुखी हरी बोला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला चला पंढरीला, चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. कुणी पालखी घ्या हो ज्ञान देवाची, कुणी पालखी घ्या हो ज्ञान देवाची, कुणी पालखी घ्या तुकोबरायाची, कुणी पालखी घ्या तुकोबारायाची. नामदेव पायरीच दर्शन घेऊ चला, नामदेव पायरीच दर्शन घेऊ चला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला चला पंढरीला, चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला वारकऱ्यांनो नका लावू वेळ, चला वारकऱ्यांनो नका लावू वेळ, या जीवनाच करूया सार्थक, या जीवनाच करूया सार्थक. स्नान करूया चंद्रभागा तीराला, स्नान करूया चंद्रभागा तीराला, पुण्य बांधूया आपण पदराला, पुण्य बांधूया आपण पदराला. चला हो चला चला पंढरीला, चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो माझ्या तुळशीला आड, माझ्या तुळशीला आड, विठ्ठलाचं बळ, विठ्ठलाचं बळ. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो माझ्या तुळशीचा पाला, माझ्या तुळशीचा पाला, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो माझ्या तुळशीच्या मंजुळा, माझ्या तुळशीच्या मंजुळा, विष्णू विठ्ठलाच्या गळा, विष्णू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस.
ओ माझ्या तुळशीचा छंद, माझ्या तुळशीचा छंद, मुखी घ्या रामकृष्ण हरी गोविंद, मुखी म्हणा रामकृष्ण हरी गोविंद. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. आई गेले बाबा गेले कोणी ना कोणाचे, अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. आई गेले बाबा गेले कोणी ना कोणाचे, अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. कुणीकडे जावे देवा तूच मार्ग दाव रे, कुणीकडे जावे देवा तूच मार्ग दाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. मला वाटत से देवा पंढरीला जावे, मला वाटत से देवा पंढरीला जावे. संताच्या मागे मागे भजन करावे, संताच्या मागे मागे भजन करावे.
तुझ्या हरिनामाची गोडी तूच मला लाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. संत तुकाराम सांगे संताची वाणी, संत एकनाथा घरी भरत असे पाणी. संत तुकाराम सांगे संताची वाणी, संत एकनाथा घरी भरत असे पाणी. ओ अमृताचा एक घोट मला तू पाज रे. अमृताचा एक घोट मला तू पाज रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे.
मले हाय चार चार सुना.
अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार. अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. या तुळशीला वाहते पाणी, या तुळशीला वाहते पाणी. पाणी वाहे विठ्ठल रुक्मिणी, पाणी वाहे विठ्ठल रुक्मिणी.
पाणी वाहे विठ्ठल रुक्मिणी झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. अंगणी वटा वटावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. या तुळशीला लावते कुंकू, या तुळशीला लावते कुंकू, कुंकू लावे संत सखू, कुंकू लावे संत सखू, झाला चमत्कार. कुंकू लावे संत सखू, झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. अंगणी वटा वटावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. या तुळशीला लावते बुक्का, या तुळशीला लावते बुक्का, बुक्का लावे संत तुका, बुक्का लावे संत तुका, बुक्का लावे संत तुका, झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. अंगणी वटा वटावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. या तुळशीला लावते दिवा, या तुळशीला लावते दिवा, दिवा लावे संत जना, दिवा लावे संत जना, दिवा लावे संत जना, झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. अंगणी वटा वटावर तुळस तुळस हिरवीगार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संताचा शेजार. टाळ चिपड्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपड्यांचा खेळ, टाळ चिपड्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपड्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ.
पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. ओ पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. जनाबाई संगे दळण दळू लागे हरी. जनाबाई संगे दळण दळू लागे हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. सावत्या माळ्याच्या मळ्यामध्ये भाजी खुडू लागे हरी. सावत्या माळ्याच्या मळ्यामध्ये भाजी खुडू लागे हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. संत सखूबाईच्या घरी धुनी भांडी करू लागे हरी. संत सखूबाईच्या घरी धुनी भांडी करू लागे हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. संत एकनाथा घरी पाणी भरू लागे हरी. संत एकनाथा घरी पाणी भरू लागे हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ.
पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ एक वेळ.